पुष्प पन्नास Agnihotra व सामाजिक बांधिलकी. संपूर्ण विश्वात भारत हा कृषीप्रधान देश आहे. कितीही पैसा कमवला तरी आपण पैशाच्या कागदाच्या नोटा अथवा नाणी माणूस खाऊ शकत नाही. आज आपण अनेकजण शहरात राहतो, तर आपण स्वतः धान्य पिकवणे हे प्रॅक्टिकली शक्य नाही. आपल्या प्रत्येकालाच अन्नधान्यासाठी शेतकऱ्यांवरच अवलंबून राहावे लागते, कारण शेतकरी सर्वांचा पोषण करता आहे. शेतकऱ्याने सेंद्रिय अन्नधान्य निर्माण करावे असे आपल्याला वाटते, परंतु त्यासाठी आपण शेतकरी व निसर्गाला किती योगदान देतो हा प्रश्न अंतर्मुख करणारा आहे. अनेकांना काही मदत करायची इच्छाही असते, परंतु ते योगदान कसे करावे हे समजतही नाही. परंतु अग्निहोत्राच्या माध्यमातून आपण सर्वच जण, प्रत्येक कुटुंब आपल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या सृष्टीला सहज योगदान करू शकतात. अग्निहोत्रासाठी मुख्य देशी गाईच्या गोवऱ्या व तूप लागते. घरोघरी जर अग्निहोत्र सुरू के झाले तर देशी गाईच्या चाऱ्याची सोय करण्यात प्रत्येक कुटुंब हातभार लावू शकतो. शेतकरी अथवा गोशाळेतून गोवऱ्या विकत घेऊन आपण अगदी शहरात तसेच भारताबाहेरही अग्निहोत्र सुरू करू शकतो. गायीची सेवा करणे हे महान पुण्यकर्म आपल्या संस्कृतीत सांगितले आहे. त्यामध्ये केवळ धार्मिकता नाही तर पर पर्यावरणाचे स्वास्थ्य मजबूत ठेवण्यात गोमाता महत्त्वाची भूमिका निभावते आणि तिचे संवर्धन व्हावे ही दृष्टीही आहे. निसर्गातील पाचही तत्वांचे पोषण गोमातेचे गोबर अर्थात शेण, गोमूत्र, तूप, ताक, दूध करते. निसर्ग मजबूत असेल तरच आपण सुदृढ व मजबूत राहू शकतो. निसर्ग आजारी पडला तर आपणही घायाळ होतो. आपण निसर्गाधीन किती आहोत हे शिकविण्यासाठीच महामारी आली होती. निसर्गाला सांभाळले तरच आपण स्वतःला सांभाळू शकतो. निसर्गाला सांभाळण्यात गोमाता मदत करते. गोमातेचे शेण व गोमूत्र जमिनीचा कस वाढवते, जमिनीत पाणी धरून ठेवण्याची शक्ती वाढवते, ताकही वनस्पतीचे पोषण करण्यात मदत करते. तसेच जिथे गोमातेचे वास्तव्य असते त्या ठिकाणी सकारात्मक शक्ती भरपूर असते. त्यामुळे वायुतत्व व आकाशतत्वाचे प्रदूषण झालेले आहे ते दूर होण्यास मदत होते. गोमातेच्या श्वासातून बाहेर पडणारा वायू व तिच्या हंबरण्यातून बाहेर पडणारा ध्वनी हा आकाशतत्वाला शुद्ध करतो. गायीचे तूप जाळले असता वायुतत्व शुद्ध होते, ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, प्राणशक्ती वाढते. तसेच तुपातून जी प्रकाश किरण निघतात त्या प्रकाशामुळे अग्नितत्व संतुलित होते. अशा रीतीने निसर्गातील पृथ्वी, जल, अग्नी, वायू व आकाश ही पाचही तत्व शुद्ध ठेवण्यात व मजबूत ठेवण्यात गोमाता मदत करते. यासाठी गोमाता सांभाळणे, तिला योग्य रीतीने जगवणे ही काळाची गरज आहे. तसेच योग्य प्रजातीची गोमाता तयार होण्यासाठी नंदीसुद्धा सशक्त असणं गरजेचं आहे. यासाठी नंदीसुद्धा सांभाळला पाहिजे, तरच पुढे सुयोग्य, शुद्ध, नॉन हायब्रिड देशी गायींची संख्या वाढू शकते. गाय तर आपण स्वतः सांभाळू शकत नाही, शेतकरीच सांभाळू शकतो. देशी गाय शेतकऱ्याने सांभाळावी ह्यासाठी आपण योगदान नक्की करू शकतो. ह्यासाठी घरोघरी अग्निहोत्र सुरू झाले तर गोमातेचे संवर्धन होण्यात प्रत्येक परिवार मोलाची भूमिका बजावू शकतो. त्यामुळे देशी गायींची संख्या वाढेल. शेण गोमूत्र शेतात पडले तर जमिनीचा कस वाढेल. जमिनीचा कस वाढला तर धनधान्याचा कस वाढेल. धनधान्याचा कस वाढला तर आपल्या शरीराचा व अगदी मनाचाही कस वाढेल. आपण सर्वांनीच मिळून असे अनमोल योगदान करूयात का? कारण हे एकट्याने उचलण्याचे काम नाही, त्यासाठी सर्वांची एकजूट असणे गरजेचे आहे. एकी तेव्हाच निर्माण होऊ शकते ज्यावेळी प्रत्येकाच्या मनात सामाजिक बांधिलकीची भावना विकसित होईल. आपण विश्वाला देणं लागतो ही भावना विकसित होईल आणि विश्वाला जर सशक्त करायचे असेल तर त्यासाठी विश्वातील प्रत्येक परिवाराचा सहभाग व योगदान असणे ही काळाची गरज आहे. पूर्वी घरोघरी जेवण बनवताना पहिली भाकरी अथवा चपाती गायीसाठी व शेवटची भाकरी कुत्र्यासाठी तयार होत होती. आज प्रत्यक्ष गाय सांभाळणे शक्य नाही, परंतु तिच्या शेण्या व तूप आपण अग्निहोत्रासाठी विकत घेतले तर तिला दररोजच एक भाकरी अथवा चपाती दिल्यासारखेच समाधान आपल्याला नक्कीच मिळू शकते. धन्यवाद.